नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा तिकडं करायचा तिकड करायचा माझा काही तोल सुटलेला नाही मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे माझ्यावर कोणी बोट उचललं तर ते त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात कारण माझा कोणताही तोल सुटलेला नाही जो या विषयाशी संबंधित सभागृहाचा विषय नव्हता सभापतीला बोललं पाहिजे माझ्याकडे बोट दाखवून माझ्याकडे हातवारे करून समोरच्याला सदस्याला बोलायचा अधिकार नाही मग माझा आमदार विरोधी नेतानंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे आणि मला असं वाटतं जो राष्ट्रवादी वगैरे यांचे सगळे विषय जे होते विचार होते आता भाजी म्हणजे जुम्मा जुम्मा चार दिवस आणणारा माणूस मला हिंदुत्व शिकवणार का माझ्यावर पंच्याहत्तर केसेस आहे सगळ्या दंगलीच्या केसेस आहे सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे चार चार वेळेस तडीपार झालेला माणूस आहे मी शिवसैनिक आहे आणि मला हिंदुत्व शिकवणार प्रसाद लाडसारखा माणूस बाटगा नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन तो मला हिंदुत्व शिकवणार का हे पहा त्यांनी राहुल गांधींचा काय विषय मांडला होता मला त्याचं मी काही ऐकलेलं नाही पाहिलं पण नाही कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात होतो कारण मला भाषण करायचं होतं दोनशे साठ वर त्यामुळे माझे माझे मुद्दे अभ्यास करत होतो परंतु सगळं भारतीय जनता पार्टी विशेषतः वेगळ्या विषयावर गोंधळ घालत असताना विरोधी पक्ष नेता म्हणून मला या सगळ्या भूमिकेत बोलण्याचा अधिकार आहे आणि म्हणून एवढाच प्रश्न मी सभापतींना केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का एवढाच प्रश्न मी सभापतींना केलं आहे नाही उत्तर देणं हे सभापतींचं काम आहे सभापतीनं आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर जबाब विचारायचा त्यांनी सभापतीला मला बोलायचं काही कारणच नव्हतं त्याच्यामुळं मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला हे सत्य आहे तसंच झालं ना ते सभागृहात आपण बोल समजा सत्ताधारी पक्ष असेल का विरोधी पक्ष हा कोणाशी संवाद साधत असतो सभापतीशी हा एक काही एकमेकाशी संवाद नसतो साधत आणि म्हणून त्यांनी काय असेल ते सभापतीशी हो बोलायला पाहिजे होतं माझ्याकडे हातवारे माझ्याशी विद्रूप हातवारे हे करण्याची गरज नव्हती अशी गरजच नाही मला हिंदुत्व शिकवणार का तोही प्रसाद लाड सारखा माणूस मला काही पश्चाताप होत नाही मला काही पश्चाताप होत नाही मी जे बोललो बोल लो इनफ़ तो कौन राजीना मांगना माजे पक्ष के नेता भगते माजे विषय तो कौन राजीनामा तो ये देखो मैं तो समझता हूँ सवेरे से बीजेपी के लोगों का काम चलाने का ही मूड दिख रहा नहीं कुछ भी करके सभाग्रह का सदन का काम रोकना उसको अलग तरीके पे लेके जाना हमको किसी को बात नहीं करके देना ये सब सवेरे से उनका मूड दिख रहा था और उसी में उन्होंने जो लोकसभा में जो हुआ उसका विषय हमारे सभागृह में निकाला था हमारे सदन का कोई संबंध ही नहीं जो लोकसभा में हुआ लोकसभा देखेगी लोकसभा देश का सर्वोच्च सभाग्र वो देखेगी विधान परिषद देखेगी क्या हो? तो मैंने वो वहां पे रखा मेरा मुद्दा कि ये अपने सदन का सब्जेक्ट है क्या तो उस उसपे मेरे से बात कर उन्होंने सभापति से बात करना चाहिए मेरे से बात कर रहे वो भी आरो घंटे बात कर रहे तो मैंने आरो घंटे जवाब दिया डेकोरम के कुछ लिमिटेशन रहते हैं डेकोरम मानना सिर्फ मेरा अकेले का काम नहीं उनका भी काम है और उनको रोकना सभापति का काम था वो सदन उनके घर की जहागी ऐसा यूज कर रहे हैं, अभी के अभी, अभी के समय में सभापति हो भारतीय जनता पार्टी के सदस्य हो सदन का यूटिलाइजेशन खुद के लिए कर रहे हो कहीं भी कुछ भी सब्जेक्ट रहते हैं विधि चालू है तो कोई अलग निकालते हैं प्रश्नोत्तर चालू है तो दूसरी बात करते हैं और सभापति सहन करते हैं हमने कुछ कहा तो सहन नहीं करते देखों देखों। अब उनका सहन करते हैं देखो जहाँ हिंसा की जरूरत है वहाँ हिंदू हिंसक होता है मैं कहता हूँ मेरे पे भी कुछ केसेस है हिंदुत्व के लिए है उसका कुछ भी हमको पछतावा नहीं है ये सब बताने वाले डुप्लीकेट लोग है बीजेपी बोलते क्या हिंदुत्व है क्या ये बीजेपी के लोग तो से पूछ डाल के घूमने वाले भागने वाले बीजेपी वाले हमको हिन्दुत्व सिखाए गए अरे हम तो रस्ते पे कि तो वाले लोग हैं और हमको ये बीजेपी के लोगों ने जो सेपड़ डाल के पूछ डाल के भागते हैं इन्होंने हमको कोई हिन्दुत्व सिखाने की जरूरत नहीं